मीरा भाईंदरमध्ये मराठी बोलण्यास नकार दिल्यानं फेरीवाल्याला मनसेच्या पदाधिकाऱ्यांकडून चोप देण्यात आला होता आणि त्यामुळे मनसे विरोधात मीरा भाईंदरमध्ये व्यापारी संघटनांनी आंदोलन केलंय. यावेळी फेरीवाल्याला मारहाणीचा निषेध करण्यात आलेला आहे. दुकानदाराला मारल्यानंतर व्यापारी संघटना आक्रमक झालेली आहेत. दुकानदारांकडून मीरा भाईंदरमध्ये कडकडीत बंद पाळण्यात आलाय. मनसेच्या विरोधात हे आंदोलन करण्यात आलेलं आहे. ही दोन दृश्य आपण बघतोय.
मुजोरपणा दाखवतील तिथे मग आम्ही हात जोडून विनंती करतो, जर नाही ऐकलं तर हात सोडून करतो. ही आमची पक्षाची भूमिका आहे. कुठल्या गोष्टींना आम्ही भीक घालत नाही. मराठीचा अपमान करण्याचा प्रयत्न पडला केला तर कानाखालीच पडेल.
पुण्यात
नाही, एखाद्याकडनं काय चूक होत असेल असं वाटत असेल तर तुम्ही तक्रार करा, कोर्टात जा, सरकारकडे जा, पण स्वतःहून मारहाण करणं हे खपवून घेऊन जाणार नाही. अविनाश जाधवनी जे काही आरोप केले सगळे ते आहेत, त्याला आम्ही निषेधच करतो.